नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना.
Good morning.
हा, इंग्रजी बोलते ते बघा ही. मला येत नाही म्हणून माझ्या मरण वटिंग हाण ना का, मी शुभ सकाळ म्हणते. तर चालू आहे त्या बघा भाकरी आज सकाळ सकाळ. बाजरीच्या भाकरीचा बेत आहे का तर गव्हाचं पीठ उडलंय, गव्हाच्या चपात्या करायच्या आहेत, नीट करायच्या आहे भाऊ. आज करते नीट करून घेते.
आज करूया की बेतला का? आ करूया का नको?
लय बेत याडाय करतो.
खात जा जरा कणकून, बाय फिरवून आपटली पाहिजे.
करूया करूया की पाहुणे यायचे की आपल्या पाहुणे आल्यावर करू की.
कोण येत आहे?
यायचंय.
कोण तर
नाही मी सांगत आता, आल्यावर कळल.
होय, मला पण नाही सांगत.
हा. तुम्हाला बी नाही सांगत.
बरं, राहू दे, आल्यानंतर कळेल की कोण येणार आहे.
तुमच्या जवळच आहे पण माझ्यासारखं कॉन्टॅक्ट असतंय.
असं आहे काय? असू दे. कारण कोण बॉडी खा दिलं पडाय ना आता.
होय, आता ढिलं का आम्हाला बी पडायचं नाही आणि कोणाला भांडाय बी पडायचं नाही, खाया बी पडायचं नाही.
हा हा,
ढिलं पडून चालतंय कसं आपलं.
तिला वाटत असेल ताकद आहे मी फिरवून आपटते, पण तिला फिरवून आपट.
येळ आले होते बी करीन.
हा
येळ येऊ दे की माझ्यावर. येळ आल्या मागं सरते मी, अंगावर आल्यावर शिंगाव घेतल्याशिवाय सोडायचं नाही त्यासनी. अंगावर आलं ना आपण मागं सरलं का तशीच बिया घालते ती मग.
हा,
आरसाडा हेरते ती आपला व आपला म्हणजे माझा हेरते ती लय करून.
मग काय,
माझा कसा आरसाडा हेरत असतो सांगते त्यांना मग एक.
माझ्या ती अंगावर पडती, गडी पळाल्या माझ्या अंगावर पडती ती.
मग तिला गुरमीत वागायचं सुद्धा दिसली काय तिला?
एका ह्याच्यातच त्या दिवशी मी हे केली. मी पण नाही खपवून घेत, मी तर का खपवून घेऊ?
त्यांचं खपवून घ्यायची काय गरज आहे आपल्याला? खाया घालून टाकते ती काय ती ती मारतेली. गुटल्या भूक लागली काय? नटून थटून बसले गुटल्या माझ्या हाताला. आज चपाती नाही डब्याला, आता भाकरच घेऊन जा. झालं लगेच तिला घालवून या. भाकरी भाजली एक दोन का. कालवण केलंय की वांग्याचं. वांग्याचं केलंय तो नाही आपलं काहीतरी दुसरंच. बस चपाती असली म्हणजे तूप नेलं असतं. नाही त्यातलीच फोड काढून. थोडा शेव चिवडा होता, ती गेली दिदी घेऊन. दीदी म्हणली मला नको भाकर नाही, मला शेव चिवडा दे म्हणली. दूध बिस्किट खाल्लं आणि गेली.
या सगळीजण बाजरीच्या भाकरी खायला बेत बी आज करणार आहे. बघू बोकडाच्या मटणाचा करतोय का कोंबड्याचा करतोय, पण करणार आहे आज, है की नाही?
करायचं ना. पाहुणा कोण येणार आहे म्हणते की आता, मग आता करावंच लागलं ना.
पाहुणी येणार आहे.
पाहुणे येणार आहे का पाहुणा?
पाहुणी येणार आहे.
कोण आहे सांग की मला तर.
नाही सांगणार मी, सिक्रेट आहे, सरप्राईज आहे.
मग असू दे, तुला आता फळच बोलायला लागली.
मग तुम्हाला येतं का इंग्रजी बोलायला? सरप्राईज आहे, सरप्राईज.
मटण खाते का पाहुणे?
खाती रसा रसा तर खाईल की. वळखा मनातल्या मनात आता आपल्या युट्यूब फॅमिलीने बी वळखावं आपली कोण पाहुणे याची, कारण पाहुणे काय आपले त्यांच्यापासून चोरून लपून नाही ते, त्यामुळे सगळे उघड आहे ती, त्यामुळे समध्यांच्या ओळखीचे आहे पाहुणे. मला मसाला पॅकिंग करायचा आहे, पण आज लवकर आवरलं. माझ्या हातची बाजरीची भाकर खायला कुणा कुणाला आवडेल?
बाजरी भाकरी फुगली बघ. हो काढता येईल का आज?
गरम लय पाण्याने आंघोळ केली त्यामुळे तुम्हाला उकडायला.
दुरडी नवीन आणली आहे काय तो?
मग
बाबा नवीन चीज दुरडी आणली लागा.
ती लय काळी पडली होती.
लय भारी दिसते दुरडी बरं, ही वेगळ्या स्टाईलची आहे.
खालनं त्याला ठेवायला बुडा.
खालनं बुडा याला.
आजच काढली मी.
उद्घाटन केलं म्हणायचं. अशी एका हातानं तुला टाका येत नाही का अशी?
टाकली का भाकरी फड्या फड्यात लय उताना तवा आहे, खोलगट तव्यात आज टाकायला लागते त्या.
होय, येते का बरं टाकायला?
मी ना तशीच टाकाय शिकली भाकरी, मला आत्यानं तसंच शिकवले त्या भाकरी. मी आत्याकडून भाकरी शिकली, म्हणले आत्याची टाईल येत नसते मला.
तुला तुझ्या आईनं काही शिकवलंच नाही तर.
माझ्या आईनं चपात्या लाटायला शिकवल्या होत्या.
ती तर बरी येत होती.
मला चपात्या शिकूस तर तुम्ही ठेवलीच कुठं आईच्या घरी, लगेच आणली इथंच. मग इथंच शिकणार मी, शिकायसाठी जाऊ पुन्हा माघारी.
<laughs>
<laughs>
मला पण भाकरी शिकायची द्या.
शिका की आता चपात्या शिकला, भाकरी शिका.
येळला असाव येवाव का.
यायला म्हणजे बायको हाकलून लावायचा तुमचा प्लॅन आहे काय?
<laughs> कशाला हाकालते बया?
हा नाही, बायको हाकलून लावायचा प्लॅन असेल नाही तर आजारी पाडायची, जाग्यावर बसवायची तिला.
कालवण तर जबरदस्त येते आपल्याला.
कालवण येते ते मटणाची तेवढी जबरदस्त.
का तर दुसरी येत नाही ती का?
गरगाट्याच्या भाज्या बिज्या दाखवा बरं करून. नाही नाही त्या प्रकारचे कालवण, बटाट्याचं वांग्याचं कालवण आलं म्हणजे कालवण आलं म्हणायचं काय?
मग झाले पोटाला खायापुरतं झालं मी झालं की. भाज्याच तर काय गरागाडा ही भाजी तुला सांगतो, लसूण टाकून फोडणी द्यायची, भाजी टाकायची त्यात, पुन्हा कूट टाकायची एकदा याजान मीठ तेल टाकलं का झालं.
हं. हं. हं.
का करायचं आहे?
हा, आधी भाजी गरगाटून टाकायची, पुन्हा लसूण टाकायचा आणि पुन्हा शेवटाला तेल टाकायचं.
हिरवी आधी लसूण टाक, आधी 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 लसणाची फोडणी द्यायची. मला नको येड्यात काढत तू. तुला काय वाटतं मीच लय हुशार आहे बी?
अहो हुशार माझी ती माझ्या अंगची कला आहे.
अगं आधी फोडणी द्यायची असती लसणाची.
नसती, आधी गरगाटायची असती भाजी शिजवून घेऊन.
हं. मला येड्यात काढ.
हा मग काय आधी गरगाटाय लसणात फोडणी द्यायची, भाजी टाकायची आता.
ग बस डोक्याला आडगाड ते आडगाडच.
हा असू द्या, मीच आहे अडगा.
Hello, good morning. हा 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 बनवतो थोड्या वेळात व्हिडिओ बनवून टाकतो तुम्हाला. हां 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 हां.
काय झालं?
तिथे आमंत्रण केलेलं तिकडं जायचं आहे, व्हिडिओ बनव.
नाही म्हणलं मी जायचं. आपल्या गुटीचा बड्डे आहे त्या दिवशी.
जाऊ ते आता. हां, येऊ माघारी.
गुटीचा बड्डे आहे. किती वेळ लागतो एकदा गेल्यावर वाजता?
लवकरच करू बड्डे.
दुपारीच करू बड्डे आपण तिथे.
नाही तिथंच करू बड्डे, त्याला काय गुढीलाच घेऊन जातो, तसंच करू माणसात.
तर मित्रांनो झाले त्या बाजरीच्या भाकरी, वांग्याची भाजी झाली. संध्याकाळी बेत करतो, या सगळी जर जेवायला. मी जर वेळेस बोलवते पण कोण जेवायची येत नाही राव. या एखाद दिवशी एखादा तरी या, माझ्या मनाला तेवढी शांती वाटल.